कोरेगाव बाजारपेठेत मटण कचऱ्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात, नगरपंचायतीच्या दुर्लक्षावर संताप. कोरेगाव बाजारपेठेतील लेडुरी परिसरात गाई, म्हशी, बोकड आणि चिकनचे मोठे मटणाचे तुकडे सर्रासपणे पोत्यांमध्ये भरून टाकले जात असल्यानं नागरिकांचं आरोग्य गंभीर धोक्यात आलं आहे. या गंभीर प्रकाराकडं कोरेगाव नगरपंचायतीचं पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यानं स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या मटणाच्या कचऱ्यामुळं परिसरात दररोज 50 ते 100 कुत्री जमा होतात. या कुत्र्याच्या तोंडाला रक्त लागलेलं असून ती आता लहान मुलांना आणि माणसांना चावा घेण्यासही मागे पुढे पाहत नाहीत, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. या परिस्थितीला नगरपंचायत जबाबदार असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. स्थानिकांनी वारंवार तक्रारी करूनही नगरपंचायतीनं कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी किंवा मटण मार्केटच्या स्वच्छतेसाठी कोणतीही ठोस पावलं उचलली नाहीत. नागरिक नियमितपणे आरोग्य कर भरत असतानाही नगरपंचायत या समस्येकडं का दुर्लक्ष करत आहे, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. नगरपंचायतीला मटण मार्केटमधून हप्ता मिळत असल्यानंच ते दुर्लक्ष करत असल्याचा संशयही काही नागरिकांनी व्यक्त केला आहे. यावर तातडीनं उपाययोजना करून मटण मार्केट हलवावं आणि बाजारपेठेत येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधी आणि कुत्र्यांच्या त्रासातून मुक्त करावं, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जर नगरपंचायतीनं यावर लवकरच कारवाई केली नाही तर मटणाचे आणि मांसाचे तुकडे नगरपंचायतीच्या दारात टाकून आमरण उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, मी दादा शिंदे, राहणार बाजारपेठ. आमच्या इथं गेली 8 दिवस झालं हे मोठ्याचं मटण, ह्याच्यात गाईचं आहे का म्हशीचं आहे का कशाचं आहे ह्याचं काय आम्हाला कळत नाही. जे काय आहे त्याचा प्रशासनानं आपलं काय आहे ती नक्की निर्णय घ्यावा. आणि हे बघा कुत्री, सगळी कुत्रीच आहे तिथं. हे कुत्री दगड टाकला तरी अंगावर येतात. खाली दाखवा जरा, हे बघा ह्याचा वास बघा, काही पोतं टाकलेलं आहे खाली, सगळं मटणच आहे ह्याच्यात. ही कुत्री आमच्यात लहान बाळ आहे, ती कमीत कमी 1.5-1.5 लाखाची जनावर आहे ती. ही सगळी कुत्री चढून वर येतात घरापाशी. आणि महत्वाचं म्हणजे हे मेन बाजाराचं ठिकाण आहे. कमीत कमी इथं हजारो लोक बाजारच्या दिवशी येतात. आता तुम्ही बघू शकता सर्व बाजारही बसलेला आहे. आणि ही मटन मार्केट, ह्या मटन मार्केटची सगळी घाण हिथंच आहे. ह्याचा प्रशासनानं काहीतरी निर्णय घ्यावा. सीओ साहेबांना बऱ्याच वेळा तक्रार पण केलेली आहे ह्या संदर्भात, सीओ साहेब काही दखल घेत नाहीयेत. आता शेवट पर्याय हे सगळं आम्ही उचलणार. आज जर ह्याचा निकाल नाही लागला तर हे उचलणार आणि सगळं नगरपंचायत नेऊन टाकून देणार. पुढचं पुढं प्रशासन बघल. आणि जी कोण ही टाकते त्याच्यावर जर प्रशासन कारवाई करत नसेल तर त्याच्यावर आमच्या पद्धतीने आम्ही पण कारवाई करू.
ह्याचा निर्णय प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावा. का प्रशासनाला याचे हप्ते चालू आहेत तेही कळना झालंय. इथंच मटण तोडत्यात आणि इथंच आणून टाकत्यात. ह्याचा आम्हाला त्रास होतोय. आमच्यात लहान बाळ आहेत, रस्त्याने येणारे जाणारी माणसं आहेत, लहान बाळांच्या अंगावर कुत्रे जात आहेत. आमच्या जनावराला जर कुत्रं चावलं तर 1.5 लाखाचं नुकसान आहे. ह्याचं कोण मोबदला कोण देणार नाही आम्हाला, हे आम्हाला पण माहिती आहे. आणि ह्या ते आसपास बरेच जण आहेत. काय माझ्या एकट्याचं वैयक्तिक असं काही नाहीये का आम्हाला राजकारण करायचं इथंही नाहीये. आता सर्व रस्त्यानं घाणच आहे. ही घाणीचं साम्राज्य तुम्ही बघू शकता. बाकी सर्व घाण काढली आणि एवढंच ठेवलंय. आम्ही काय बाहेर राहिलाय का बाजार कोरेगावच्या? जिथं मतदान जास्त आहे तिथलं तुम्ही सगळं साफसफाई केली आणि जिथं माणसं कमी राहिलाय तिथलं तुम्ही ठेवलंय का?
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.